काय मग तुम्ही लोणचं बनवलं की नाही? नाही तर हे पहा, आज आपण अशाच छान अशा कैऱ्या आणलेल्या आहेत आणि त्याचं लोणचं बनवणार आहोत. तर ह्या कैऱ्या कशा निवडायच्या, तर हे पहा, अगदी कडक अशी असेल म्हणजे दाबल्यावर दाबणार सुद्धा नाही अशा प्रकारे अगदी कडक कैरी निवडायची आहे. तुम्ही मार्केटमध्ये गेलात तर त्यांना जर तुम्ही सांगितलं की आम्हाला लोणच्याची कैरी हवी तर ते सुद्धा देतात. आता ही कैरी मी काल आणल्यावर दोन ते तीन तास मी पाण्यामध्ये भिजवून स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेली आहे. हे पहा, म्हणजे आपल्याला लोणचं आता वर्षभर ठेवायचं आहे तर लोणच्यामध्ये पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे किंवा पाण्याचा थेंबसुद्धा आपल्याला याला लागता कामा नये. आता हा आपण जो लोणचं बनवणार आहोत तर त्यासाठी मसाला कोणता वापरायचा आहे, लोणचं कशा प्रकारे ठेवायचं आहे आणि मसाल्यामध्ये काय काय वापरणार आहोत, अगदी परफेक्ट असं आपलं हे लोणचं होणार आहे आणि परफेक्ट प्रमाणासहित आपण हे बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी हे एक किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत. तर आता ह्या मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत. आपण आता ह्या कट करून घेऊया. तर हे पहा, यामध्ये ही लस असते, तर आपण ही काढून घेऊया आणि आता हे आपण कट करून घेऊया. तर हे पहा, आता ही कैरी आहे म्हटल्यावर यामध्ये आपल्याला ही कडक असणारच. हे पहा, अशा प्रकारे यासाठी कटर सुद्धा मिळतं, तर तुम्ही ते सुद्धा घेऊ शकता. हे पहा, तर ही अजून तयार अशी झालेली नाहीये, पण हा पहा आतमध्ये हा जो कोयीचा भाग आहे तर तो तयार होतोय, म्हणजे हे कडक आहे. हे पहा, तर ही तुम्हाला जर अगदी लगेच खायचा असेल तर ही कोयीसुद्धा ठेवू शकता तुम्ही, तर किंवा नको असेल तर तुम्ही काढू सुद्धा शकता. हे पहा, तर आता तुम्हाला इथे वाटेल की असं हे आहे, तर आपण हा भाग काढून टाकणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे तुम्हाला किती जाड फोड हवी त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. मी खूप मोठ्या करणार नाहीये. हे पहा, खूप जास्तचं करायचं असेल तर लोण कैरी विकतात त्यांच्याकडे सुद्धा कट करून सुद्धा दिली जाते. तर हे पहा, अशा प्रकारे आपण ही कट करून घेणार आहे.
तर ही पहा अशा प्रकारे कट करून घेऊया. तर हे पहा, हे कटिंग करून झालेले आहेत. आता हे आपण काचेचं बाउल घेतलेलं आहे, ते सुद्धा आपण स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेलं आहे, म्हणजे पाण्याचा त्याला काही स्पर्श होणार नाही. एक चमचा मी हळद घातलेली आहे आणि इथे मी दोन चमचे मीठ घालून घेते आणि हे मिक्स करून घेऊया. तर लोणच्यासाठी आपण ज्याही वस्तू वापरणार आहेत तर त्या स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायच्या आहेत, म्हणजे पाण्याचा त्याला हे लागणार नाही. तो वर्षभर ठेवायचे आहे तर त्यासाठी ह्या ज्या काही टिप्स आहेत तर त्या पाळाव्याच लागतात, म्हणजे आपलं लोणचं अगदी छान असं हे राहतं. तर आता आपण हे साईडला ठेवूया. तर मी हे झाकून ठेवते. तर आता लोणच्याचा मसाला बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहूया. इथे मी मीठ घेतलेलं आहे, चार चमचे मीठ आहे, दोन चमचे आपण फोडींना लावलेला आहे. मी लसूण घेतलेला आहे, हा मी दोन कांदे घेतलेले आहेत. हळद मी दोन चमचे घेतलेले आहे, एक चमचा आपण फोडींना लावलेला आहे आणि एक चमचा आहे. मेथीदाणे आहे एक चमचा, जिरा आहे दोन चमचे, लाल तिखट मी तीन चमचे घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनं कमी अधिक करू शकता. सोप दोन चमचे घेतलेले आहे, हिंग मी एक चमचा घेतलेला आहे, मोहरी मी इथे तीन चमचे घेतलेले आहे. इथे तुम्ही जर मोहरीची डाळ वापरणार असाल तर अर्धी मोहरीची डाळ आणि अर्धी मोहरी असं घेऊ शकता. दालचिनीचा एक तुकडा घेतलेला आहे. मी इथे लवंग चार ते पाच घेतलेले आहेत आणि काळं मिरी सात ते आठ घेतलेलं आहे. आता या सर्व प्रमाणामध्ये तुम्ही तुम्हाला जे आवडेल ते कमी अधिक करू शकता. आता तुम्ही हे जे साहित्य आहे ते अगदी सुकवून घेतलं तरीसुद्धा चालेल, पण त्यामध्ये थोडंसं ते ओलसरपणा राहतो, म्हणून आपण हे सर्व अगदी थोडं थोडं भाजून घेणार आहोत.
माझं
तर इथे मी जिरं घेतलेलं आहे आणि सौंफ टाकलेली आहे आणि मेथीदाणे सुद्धा टाकते. तर आपण हा जो मसाला बनवतो तो तुम्ही उन्हामध्ये वाळवून घेतला तर तो छान असा राहतो. हे पहा आपल्याला आणि खूप जास्त सुद्धा भाजायचा नाहीये, कारण नाहीतर त्याचा मसाल्यामध्ये असा कडवटपणा येतो. तर हे पहा हे आहेत, आता आपण काढून घेऊया. मोहरी, दालचिनी, आणि हे सुद्धा आपल्याला परतून घेऊया. आलेलं आहे, आता काढून घेऊया. आता तुम्हाला एक सिक्रेट ट्रिक सांगणार आहे, तर ती म्हणजे आपल्याला इथे हे मीठ सुद्धा भाजून घ्यायचं आहे. हे पहा, आणि इथे तुम्ही अगदी जे जाडं मीठ मिळतं ते वापरा, त्याने सुद्धा आपलं लोणचं खराब होत नाही. पण आता जाडं मीठ सहसा कोणी वापरत नाही, नाहीतर जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही ते वापरू शकता. गॅस बंद करायचा आहे आणि गरम पॅनवरच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आपले सर्व जिन्नस भाजून झालेले आहेत आणि आपण थंड करायला ठेवलेले आहेत. या भाजून झालेल्या पॅनमध्येच मी पाव किलो म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम तेल कडकडीत गरम करायला आपण ठेवत आहोत. तर हे आपलं गरम होतं. तर हे पहा, हे आपण हळद आणि मीठ लावून ठेवलेलं आहे. तर आता आपल्याला हे दोन ते तीन तासामध्ये थोडंसं याला उन्हात सुकवायचं आहे. अगदी ऊन द्यायला जम तर हे मी आता थोडंसं याला ऊन देते, अगदी दोन तासापर्यंत. आपल्याला खूप अशा ह्या कडकसुद्धा करायच्या नाही आहेत. तर हे पहा, आपलं तेल कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं हे तेल कडवून झालेलं आहे आणि अगदी आपल्याला खूप थंड न करता यामध्येच आता हिंग घालून घ्यायचं आहे. तर मी यामध्ये हिंग घालते आणि मी यामध्येच हा लसूणसुद्धा आता घालून घेते. हे पहा, आणि मी अर्धा चमचा याच्यामध्ये मोहरी, अख्खी मोहरी घातलेली आहे आणि बाकी आपण मसाल्यामध्ये भाजून घेतलेली आहे. आणि हे मी आता थंड करून घेते, कारण आपल्याला हे गरम तेल घालायचं नाहीये. आता आपण हे साईडला ठेवूया. तर हे पहा, आपल्या या फोडीसुद्धा मी दोन ते तीन तास अशा कॉटनच्या कपड्यावर ठेवलेल्या होत्या आणि सुकत ठेवलेल्या होत्या. तर ही फोड आपल्याला खूप जास्त अशी कडकसुद्धा करायची नाहीये. हे पहा अशा प्रकारे. आणि मीठ आणि हळद याला मी अशा प्रकारे लावून घेतलेले. आता आपण यावर मसाले घालून घेऊया. तर हे पहा, तेल आपलं हे पहा असं थंड झालेलं आहे. आता यामध्ये आपण बाकी मसाले घालून घेऊया. तर या तेलामध्येच मी हे आपलं लाल तिखट घातलेलं आहे आणि हळद थोडीशी आपण ठेवलेली ती घातली आहे. आणि इथे आपण जे राहिलेलं मीठ आहे ते घालून घेऊया आणि हे मिक्स करून घेऊया.
हा जो मसाला भाजून घेतलेला आहे तो मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर हा पहा आपला मसाला सुद्धा वाटून झालेला आहे. हे पहा, तर या आपण भाजलेल्या मसाल्यांची जी चव येते ना ती खूपच छान असं ह्या लोणच्यामध्ये उतरते. ही पहा अगदी छान असा हा झालेला आहे. तर हा मसाला आता आपण या आपण जे तेल काढलेलं आहे त्यामध्ये टाकून घेऊया आणि हा मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर जास्त लोणच्यामध्ये खार आवडत असेल तर हा थोडासा असा दाटसरच ठेवायचा किंवा असा जाडसर ठेवायचा, जास्त बारीक करायचा नाही. म्हणजे त्याचं जे केव्हा केव्हा काय होतं लोणच्यामध्ये सगळ्यांना असं खार खायला आवडतं, तर त्यामध्ये तो असा दाटसर ठेवला तर खायला सुद्धा छान लागतो. तर हे पहा आपल्या फोडीसुद्धा झालेल्या आहेत. मी यामधलं आपलं मीठसुद्धा थोडंसं ठेवलेलं आहे आणि आता आपण ही जी मसाला जो बनवलेला आहे तर तो यावर टाकून घेऊया. तर इथे हा तुम्हाला पूर्ण थंड करूनच टाकायचा आहे. आता आपण पूर्ण तेल घातलेलं आहे, यावर पुन्हा वेगळं तेल घालायची गरज नाहीये. तर हे पहा याला कलर सुद्धा किती सुंदर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी छान असं आपलं हे लोणचं तयार झालेलं आहे. आता भरायचं कसं किंवा कशा प्रकारे ठेवायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर हे पहा अशा प्रकारे मी काचेची बरणी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि सुकवून पुसून घेतलेली आहे. आता तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे आपल्याला पाण्याचा थेंबसुद्धा न लागता अगदी छान असं हे कोरडं करूनच त्यामध्ये भरायचं आहे, म्हणजे आपलं लोणचं छान राहतं. आता अगदी केव्हा केव्हा काय होतं की बुरशीसुद्धा लागते, पण त्यासाठी सुद्धा मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. तर आपण जे चार चमचे मीठ घेतलेलं होतं त्यामधलं आपण मीठ अगदी थोडंसं तळाला घालून घेणार आहेत आणि आता हे लोणचं आपण यामध्ये भरून घेऊया. चला तर आपलं हे जे लोणचं आहे ते आपण यामध्ये भरून घेऊया. तर तुम्हाला याविषयी काही कमेंट असेल किंवा काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच विचारा.
आता प्रत्येक जणाची बनवण्याची पद्धत वेगळी वेगळी असते किंवा त्यामध्ये आपण टाकणारे जे साहित्य आहे ते सुद्धा कमी अधिक प्रमाणात वेगळं वेगळं असू शकतं. पण मी खूप वर्षापासनं अशा प्रकारे हे लोणचं बनवते आणि माझं लोणचं अगदी छान असं राहतं. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की बनवून पहा, तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. तर हे पहा, आता बरणीमध्ये तुम्ही पाहू शकता यावर आपलं हे तेल अगदी थोडंसं वर आलेलं आहे, पण हे जसं मुरू लागेल तसं अगदी आपल्याला हे दोन दिवसांनी असं खालीवर करून घ्यायचं आहे. आपण जे तळाला मीठ घातलेलं आहे बरणीच्या ते सुद्धा आपण मिक्स करू शकतो, पण खराब होऊ नये म्हणून आपण अशा प्रकारे करून घेतलेलं आहे. आणि आता याच्यावर सुद्धा आपल्याला अशा प्रकारे हे मीठ घालून घ्यायचं आहे, कारण काय होतं ना, आपण असं जेव्हा बरणीला झाकण लावून ठेवतो तेव्हा वरच्या साईडला त्याला बुरशीसुद्धा येते. पण तुम्ही अशा प्रकारे नक्की करून पहा. तर या सर्व ट्रिक वापरून तुम्ही सुद्धा अशा प्रकारे लोणचं बनवून पहा. तर हे पहा, अगदी छान असं झालेलं आहे आणि याला अशा प्रकारे झाकण लावून ठेवायचं आहे आणि दोन दिवसांनी आपल्याला हे पुन्हा चेक करायचं आहे.